हाय फ्रेंड्स, नमस्कार. तर कैरीचा सीझन आला आहे, तर कैरीचं पन्ह्याची रेसिपी झालीच पाहिजे. इथे तीन कैऱ्या घेतल्या, खाली तळाशी पाणी घेतले आणि त्यानंतर कुकरची शिट्टी लावून घेतली. तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या. तीन शिट्ट्या झाल्यानंतर कैरी काढून घ्यायची, साल काढायची, गर काढायचा. गर छान मॅश करून घ्यायचा. अर्धी वाटी गर होता तर अर्धी वाटीच्या वर थोडासा गूळ घेतला. गूळ आणि कैरीचा गर एकदम छान मिक्स करायचा. गुठळ्यावरती काही राहू द्यायचं नाही. मी थोड्याफार राहू दिलं, तुम्ही राहू देऊ नका. आणि त्यानंतर यामध्ये विलायची पूड टाकायची, एक चमचाभर, अर्धा चमचा. आणि त्यानंतर आपलं सगळं तयार आहे. इथे दोन तीन चमचे कैरीचा मिक्स केलेला गर टाकायचा त्यामध्ये आपण. थोडंसं मी आईस क्यूब टाकले, मस्तपैकी ग्लास रेडी केला आणि त्यानंतर मिक्स करायचा आणि आपली कैरीचं पण रेडी आहे. एकदम साधी सिंपल रेसिपी आहे. आणि यामध्ये काळं मीठ टाकून पिलं तर एकदम छान लागतं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
मीठ टाकलं ना तर अजून एकदम मस्त.